नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमच्या ग्रुपवर अनंत कुलकर्णी यांच्याकडून मध घेतलेलंच असेल. अनंत कुलकर्णी बघा, हे आहेत जालन्याचे आणि ह्यांच्याकडून प्युअर मध आपण AllGanic Farmच्या आमच्या सगळ्या कस्टमरना विकत असतो.
नमस्कार.
आज अनंत कुलकर्णी यांनी ही पेटी आमच्यासाठी आणलेली आहे. हे बघा, या लाईव्ह मधमाशा आहेत. येऊन इकडे बघा, हे बघा, या सगळ्या लाईव्ह मधमाशा आहेत आणि हे आता आमच्या शेताच्या या कॉर्नरवर सेट झालेलं आहे. आता या आमच्या एका टोकाला फळबाग आहे, एका टोकाला भाजी आहे आणि एका टोकाला आमचा चारा आहे. आणि आम्हाला या मधमाशांचा आमचा मूळ उद्देश हा फक्त पॉलिनेशन आहे, म्हणजे मध नाही.
ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रूड जास्त दिसेल.
हो,
हे जे ब्रूड आहे हे सगळं जास्ती आहे ह्याच्यात, ह्या पेटीत.
हे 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 सगळं खालचं पार्ट आहे ना, हा ब्रूड आहे.
हां, हे ब्रूड आहे. हां, ह्याच्यातून वर्कर बी.
आणि वर या साईडला सगळं मध असतो ना, वरच्या पार्टला
हां, ह्याच्यात थोडं थोडं त्यांनी अनसील्ड मध ठेवलेलं आहे सध्याचं.
अनसील्ड मध ठेवलेला आहे, खाली सगळं ब्रूड आहे.
हां, खाली सगळं ब्रूड आहे त्याच्यात.
ओके ओके.
आणि आता ह्याच्यातली राणी शोधणं म्हणजे
हे बघा, ही फ्रेम आहे ना, ह्याच्यामध्ये बघा, हे जे काही वरती कॅपिंग केलेलं आहे ना, हे बघा, हे पूर्णपणे बंद केले ना, ह्या सगळं सगळ्यात मध आहे. हे बघा, हा दिसला मध आला. आणि बघा ह्याच्या खाली हे दिसतात सगळं, ह्या सगळ्यामध्ये अंडी आहेत, ह्या सगळ्यामध्ये अंडी आहेत. म्हणजे अंडी म्हणजे
ब्रूड आहेत, लार्वा अंडे, लार्वा तयार झालेला आहे.
ब्रूड आहेत, लार्वा तयार व्हायला लागलेला आहे,
आता त्याच्यातून मधमाशा जन्म घेते असं आहे.
झालेला आहे. हो, आता ही पुढची फ्रेम, या पुढच्या फ्रेममध्ये पण वरती सगळं मध आहे. इथे पण इथे बऱ्यापैकी मध आहे. आणि ह्याच्यामध्ये खाली अजिबातच ब्रूड नाही आहे बघा, अजिबात नाही, एकदम क्लीन आहे, एकदम क्लीन.
हा पण नरच आहे का?
हे बघा, हा जो दिसतोय, हे बघा, हा दिसतोय का बघा, हा हा नर आहे, हा हा हा
हा एक आहे. हा मोठावाला,
हा. परत एकदा तुम्ही बोट दाखवा मला आता.
हा मोठावाला नर आहे पेटीतला.
कुठ, एक मिनिट. हा बघा, हा नर आहे, हा चावू शकत नाही, याला स्टिंग नाही आहे. हा जो पार्ट दिसतोय तुम्हाला बघा, हा नवीन राणी तयार करण्यासाठी घातलेला ब्रूड आहे आणि ह्यांना स्पेशल रॉयल जेली फीड केली जाते. जो नर आहे ना तो 18 दिवसात तयार होतो, वर्कर बी 21 दिवसात तयार होते आणि राणी किती दिवसात?
16 दिवस.
16 दिवसात तयार होते, कारण त्यांना खूप भारी रॉयल जेली दिली जाते. तर ती राणी माशी बघा इथे तयार करणं चालू आहे, म्हणजे ही कॉलनी स्प्लिट होऊ शकते. तर thank you Kulkarni साहेब, आमच्यासाठी पेटी आणली आणि मला खूप आनंद झाला.
200.
आणि तुम्हाला जर सुंदर उत्तम मध हवा असेल तर अनंत कुलकर्णी साहेबांचा नंबर मी या व्हिडिओमध्ये मेन्शन करणार आहे. त्यांच्याकडून तुम्हाला भारतभरात कुठेही उत्तम क्वालिटीचा मध मिळू शकतो आणि जरूर त्यांच्याकडून घ्या. धन्यवाद.